आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. रामदास आठवलेंवर हल्ला चढवणारा तरुण pravin gosavi याची अखेर 1.5 महिन्यानंतर कारागृहातून सुटका झाली. यानंतर रामदास आठवले यांच्यापासून आपल्या जीवाला धोका असल्याची भीती pravin gosavi यांनी व्यक्त केली.
pravin gosavi हा rpi Athawale गटाच्या युवक आघाडीचा पदाधिकारी होता. मात्र पक्षांतर्गत राजकारणाला कंटाळून त्याने पक्षाला रामराम ठोकला. यानंतर 8 डिसेंबर रोजी ambarnath मध्ये झालेल्या रामदास आठवलेंच्या सभेत त्याने रामदास आठवलेवर हल्ला केला. यावेळी rpi कार्यकर्त्यांनी त्याला बेदम मारहाण केली होती. तेव्हापासून गोसावी या आधारवाडी तुरुंगात होता. तब्बल 2.5 महिन्यानंतर गोसावी यांची सुटका झाली आणि त्यानंतर त्याने आपली बाजू स्पष्ट केली. रामदास आठवले हे आंबेडकरी जनतेची मते घेतात, मात्र घरोबा RSS सोबत करतात. त्यामुळे आंबेडकरी युवक म्हणून आपल्याला त्यांच्याबद्दल राग असल्याचं गोसावी म्हणाला. तसंच आता आठवले आणि त्यांचे समर्थक यांच्यापासून आपल्या जीवाला धोका असल्याची भीतीही त्याने व्यक्त केली.
तेच रामदास आठवले हे दलित समाजाचं नेतृत्व करतात आणि दलित समाजाचं नेतृत्व करत असताना महाराष्ट्रामधील असंख्य ठिकाणी आपणही माध्यमांवरती पाहिलं असेल की दलितांवरती अन्याय अत्याचार होतात. अगदीच खैरलांजीपासून आपण पाहण्यात गेलं तर सोनाई झालं, खर्डा झालं, आंबेडकर भवन पाडण्यात आलं किंवा भीमा कोरेगाव घडलं. अशा मोठमोठ्या ज्या दलितांवरती अन्याय अत्याचार होणाऱ्यासारख्या गोष्टी घडल्या, हे देशाचे सामाजिक न्याय म्हणते. त्यापूर्वीही ते दलित समाजाचं नेतृत्व करत होते. असे एवढे मोठे नेतृत्व असून, आंबेडकरी विचारधारेवरती चालणारे नेतृत्व असून आंबेडकरी विचारधारेच्या समाजालाच यांनी कुठेही न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही. त्या उलट त्यांनी भाजप असेल, RSS असेल, अशा संघटनांबरोबर त्यांनी घरोबा केला. आणि जी संघटना ज्यांचे ते RSSचे जे प्रमुख होते पूर्वीचे गोळवलकर गुरुजी, ते म्हणतात की संविधान ही केराची टोपली आहे आणि बाबासाहेबांचं संविधान जर केराची टोपली असेल तर अशा विचारधारेबरोबर आठवले जातात. यामुळे दलित समाजामध्ये हा मीच नाही तर असंख्य तरुणांमध्ये, असंख्य समाज बांधवांमध्ये यांच्याविरुद्ध रोष आहे. त्यातलाच एक घटक म्हणून मी आहे. म्हणून माझा जो दलित समाजाला न्याय न देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. वेळोवेळी आंबेडकरी विचारधारेवरती त्यांनी मतं मागितलेले आहे, पण त्याचा उपयोग समाजाला काही झाला नाही. त्याबद्दल माझा त्यांच्यावर तीव्र रोष आहे. हो, इथे माझं कारण नसतानाही मी फक्त तक्रार करण्यासाठी गेलो, पण त्या कार्यकर्त्यांनी मला तिथे मारलं. तर ते मारलं तर 7-8 कार्यकर्त्यांनी तिथे गैरसमजातून मला मारहाण झाली, पण ह्याच आठवलेंच्याच कार्यकर्त्यांनी मारलं आणि मला माझ्या जीवाला असाही धोका आहे आज की एवढं मोठं प्रकरण गाजलं तर ह्यात ही आठवले यांची कार्यकर्ते स्वतः आठवले हे मला जीवे ठारही मारू शकतात अशी माझ्या जीवाला भीती आहे. तसे समाज माध्यमांमध्ये जशा प्रतिक्रिया उमटत आहेत की तू जपून राहा, सांभाळून राहा, तुझा घात होईल, अशा प्रकारची भीती माझ्या आहे. माझ्या परिवाराला माझी भीती आहे, माझ्या संदर्भात भीती आहे. त्यामुळे मला ह्या आठवले आणि आठवलेंचे कार्यकर्ते हे मला मारू शकतात ही मला मनात भीती आहे.
Amit Jadhav, Swanand media, Ambernath.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.